माणसाच्या आध्यात्मिक प्रगतीशिवाय त्याची भौतिक प्रगती अपुरी आहे. आपलं संपूर्ण विश्व म्हणजे एक कुटुंब आहे. जगाच्या एका कोपऱ्यात घडणारी घटना कदाचित संपूर्ण विश्वावर परिणाम करणारी असू शकते. म्हणूनच आपल्या भोवताला सोबत आपण एकोप्याने राहायला हवं. हे विचार आहेत Dalai Lama यांचे. तिबेटी लोकांच्या हितरक्षणासाठी आपलं जीवन समर्पित करणारे आणि मानवतेच्या हितासाठी शांततेचा संदेश देणारे Dalai Lama आपल्या सगळ्यांच्याच परिचयाचे आहेत. धर्म, तत्वज्ञान, अहिंसा, मानवी हक्क इत्यादी विषयांवर त्यांनी देश विदेशात लोकांना संबोधित केलंय. त्यांच्या याच कार्यासाठी 1989 साली नोबेल पारितोषिक देऊन त्यांचा गौरव करण्यात आला होता. साम्यवादी सरकार आणि लष्कराच्या बळजबरीमुळे त्यांना Tibet सोडावं लागलं. 1959 रोजी ते भारताला शरण आले. यानंतर हिमाचल प्रदेशच्या Dharmashala येथे ते वास्तव्य करू लागले. Tibet च्या निर्वासितांसाठी Dharmashala इथलं हे ठिकाण म्हणजे त्यांच्या हक्काचं घर झालं. बघता बघता तिबेटी संस्कृतीचं पुनरुज्जीवन भारताच्या मातीत मूळ धरू लागलं आणि अनेक दशकांच्या संगोपनानंतर आज मुक्तपणे हा वटवृक्ष बहरतोय. Dharmashala इथल्या दलाई लामांच्या मंदिराचं वैशिष्ट्य काय आहे, आपण या ठिकाणाला भेट कशी देऊ शकतो, हेच जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेऱ्यावर आहेत संजय राठोड. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. 1950 साली चीनच्या पीपल्स लिबरेशन आर्मीने Tibet मध्ये प्रवेश केला. Tibet प्रांताच्या कारभारात हस्तक्षेप करत हळूहळू हा प्रांत पूर्णपणे चीनकडून काबीज करण्यात आला. लोकांच्या सांस्कृतिक आणि धार्मिक स्वातंत्र्यावर बंधनं आणली गेली. अशातच 10 मार्च 1959 रोजी Tibet ची राजधानी असणाऱ्या ल्हासा येथे लोकांनी बंडाचा झेंडा उभारला. चीनी सरकारने कुठलीही दयामाया न दाखवता रक्तपात घडवून आणला आणि हे बंड मोडून काढलं. अशातच 17 मार्च रोजी Dalai Lama आपल्या काही सहकाऱ्यांसहित Tibet येथून निघाले आणि 2 आठवड्यांच्या खडतर प्रवासानंतर ते भारतात आले. तत्कालीन सरकारकडून त्यांना भारतात आश्रय देण्यात आला. 1960 साली Dharmashala येथे सेंट्रल तिबेटन ॲडमिनिस्ट्रेशनची स्थापना करण्यात आली. या अंतर्गत तिबेटी बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार सुरू झाला. Dharmashala इथल्या मकलोडगंज येथे सुलंखांग मठाची स्थापना करण्यात आली. तिबेटी बौद्ध धर्माचं सांस्कृतिक केंद्र म्हणून ही जागा सुपरिचित आहे. सुलंखांग मठाच्या अंतर्गत नमग्याल मठ, संग्रहालय आणि ग्रंथालयाची स्थापना इथे करण्यात आली. त्याचबरोबर आपल्याला इथे काळचक्र मंदिर सुद्धा बघायला मिळतं. हे मंदिर म्हणजे मनुष्याच्या जीवन प्रवासाचं प्रतीक आहे. तिबेटी बौद्ध तत्वज्ञानाचं अत्यंत महत्त्वाचं दर्शन यामध्ये आपल्याला बघायला मिळतं. या मंदिरामध्ये शाक्यमुनी बुद्धाची मूर्ती असून 722 देवतांच्या चित्रांसह तिला सजवण्यात आलंय. या चित्रांमध्ये आपल्याला Tibet च्या थांका या चित्रप्रकाराच्या पाऊलखुणा सुद्धा सापडतात. मंदिरालगतच्या ग्रंथालयांमध्ये आपल्याला प्राचीन तिबेटी ग्रंथ तसंच बौद्ध धर्मातील काही महत्त्वाची हस्तलिखितं बघायला मिळतात.
तिबेटी संस्कृती, इतिहास आणि दरम्यानच्या काळात झालेल्या संघर्षाच्या दस्तऐवजाचं संकलन आपल्याला इथे बघायला मिळतं. नमग्याल मठ हे तर देश विदेशातील प्रवेशांचं विशेष आकर्षण, कारण या मठात Dalai Lama वास्तव्य करतात. अनेक बौद्ध भिक्षू इथे साधना करीत असतात. निसर्गाच्या सानिध्यात वसलेल्या या परिसरात भारतीय संस्कृतीचं एक आगळं वेगळं संचित आपल्याला अनुभवायला मिळतं. मंडळी, आपल्याला प्रश्न पडला असेल की या ठिकाणाला आपण भेट कशी द्यायची, तर तेही जाणून घेऊया. धर्मशाळेपासून ते गग्गल विमानतळ 18 किलोमीटरच्या अंतरावर आहे. दुसऱ्या बाजूला आपण जर रेल्वेने प्रवास करणार असू तर पठाणकोट रेल्वे स्थानकापासून धर्मशाळा 80 ते 90 किलोमीटर दूर आहे. चंदीगडपासून 5 ते 6 तासाचा प्रवास करून आपण धर्मशाळा येथे पोहोचू शकता. मकलोडगंज ते धर्मशाळा शहरापासून साधारणतः 10 ते 15 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तिथे पोहोचण्यासाठी टॅक्सी किंवा बस सेवा उपलब्ध आहे. इथे राहण्यासाठी मुबलक दरात अनेक हॉटेल्स आणि गेस्ट हाऊसेस उपलब्ध आहेत. अत्यल्प दरात प्रवेश घेऊन आपण या परिसरात विहार करू शकता. ध्यानस्थ अशा या परिसरात तिबेटी बौद्ध धर्माचा वारसा नांदतोय. हिमाचलच्या कुशीत वसलेल्या या ठिकाणाला नक्कीच भेट द्यायला हवी. भारताच्या मातीत रुजलेल्या या संस्कृतीविषयी तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.